जुना बुधगाव रोडवरील गेट नंबर 129 वरील नवीन रेल्वे पुलाचे बांधकाम लवकर सुरू होणार आहे. त्यासाठी रेल्वे गेट बंद करणार नाही, असे महारेल्वेचे अधिकारी तसेच संबंधित ठेकेदार यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना माहिती दिली. तसेच सध्या रेल्वे पुलाच्या पिलरचे काम सुरू होणार असून त्यासाठी रोड दुभाजक करून रस्त्याची वाहतूक सुरळीत केली जाणार असून सदर रस्ता डांबरीकरण करून वाहतूक सुरू केली जाईल, असे यावेळी सांगितले. त्यामुळे नागरिकांची अजिबात गैरसोय होणार नाही, वाहतुकीचा ताण येऊ नये याचीही काळजी घेतली जाईल, असे आश्वासन आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिले.
जुन्या बुधगाव रस्ता येथे होणाऱ्या उड्डाणपुलाच्या बाबत माहिती घेण्यासाठी मी आज साईट व्हिजिट केली. त्या ठिकाणी कौलगुड कन्स्ट्रक्शनचे कौलगुड तिथं हजर होते. त्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की हा पूल पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे गेट कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाहीये. आम्ही जे पियर ह्या रस्त्यावर घेणार आहे त्यासाठी आम्ही पर्यायी शेजारी रस्ता, डांबरी रस्ता करतोय. म्हणजे कुठलाही त्रास लोकांना होऊ नये या दृष्टीने आम्ही हे योजना केलेली आहे. आणि 100% जेव्हा हा पूल पूर्ण होईल त्यावेळेला रेल्वे गेट बंद करण्यात येईल आणि अंडरपासची पण आपण त्यात सोय आहे, अंडरपास पण करण्यात येणार आहे. तर नागरिकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता, कुठलाही गैरसमज न करून घेता आपलं काम चालू ठेवा. धन्यवाद.